नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 18 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हे प्रश्न आपले ट्रेंडिंग आणि लेटेस्टवर आधारित आहेत. खूप लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत तुमच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या व्हिडिओमध्ये. तर चला सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. तर त्या अगोदर महत्त्वाची सूचना सांगतो. तर तुम्हाला PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळणार आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर विद्यार्थ्यांनो, कालचा आपला पहिला प्रश्न होता. तर पहिला प्रश्न, तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान शक्ती लष्करी सरावाची 8वी आवृत्ती आयोजित केली जाणार आहे? तर फ्रान्स या. यानंतर अलीकडेच इस्रायलने कोणत्या देशाच्या अणुऊर्जा केंद्रावर हल्ला करण्यासाठी ऑपरेशन रायझिंग लायन सुरू केला आहे? तर इराण. यानंतर 2024 ते 2025 या आर्थिक वर्षामध्ये कोणत्या राज्यामध्ये सर्वाधिक थेट गुंतवणूक झाली आहे? तर आपल्या महाराष्ट्र या राज्यामध्ये. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी 2025 पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आला आहे? तर आचार्य प्रशांत यांना. यानंतर इस्पोर्ट वर्ल्ड कप 2025 साठी अलीकडेच कोणाची जागतिक राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो यांची. यानंतर कोणता देश ब्रिक्समध्ये भागीदार देश म्हणून सामील झाला? तर व्हिएतनाम हा देश. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक वाळवंट निर्मूलन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 17 जून या दिवशी साजरा केला जातो. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या दिवशी आपल्या महाराष्ट्र शासनाने शुद्ध देशी गोवंश संवर्धन दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला? तर 22 जुलै या दिवशी. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी जिंकले? तर दक्षिण आफ्रिकाने जिंकले आहे. यानंतर कालचा आपला शेवटचा प्रश्न होता, तर इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारताने कोणती भूमिका घेतली आहे? तर शांततेचं आवाहन घेतले आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, तर भारत सरकारने अलीकडेच कोणत्या शहराला युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नामांकित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी लखनौ या. कोणत्या? तर लखनौ या. तर यानंतर आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर मित्रांनो, भारत सरकारने लखनौ शहराला युनेस्कोच्या क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नामांकित केले आहे. तर हे नामांकन लखनौच्या समृद्ध पाककृती, संस्कृती आणि अन्न क्षेत्रातील योगदानाची दखल घेते. तर यापूर्वी 2019 मध्ये हैदराबादला क्रिएटिव्ह सिटी ऑफ गॅस्ट्रोनॉमी म्हणून नाम देण्यात आले आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, युनेस्को विषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर त्या अगोदर आपण लॉंग फॉर्म पाहून घेऊया. तर काय आहे लॉंग फॉर्म? तर United Nations Educational Scientific and Cultural Organization. आणि स्थापना झाली युनेस्कोची तर 16 नोव्हेंबर 1945 मध्ये, मुख्यालय पॅरिसमध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत ऑड्रे अझौले. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील दुसरा प्रश्न पाहूयात आपण. तर आपल्या भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह कोणाद्वारे प्रक्षेपित केला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे option D, take me to space द्वारे लॉन्च केला जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह हैदराबाद स्थित स्टार्टअप टेक मी टू स्पेसद्वारे प्रक्षेपित केला जाणार आहे, ज्याला इस्रो उपग्रहाच्या प्रक्षेपणामध्ये मदत करणार आहे. तर थिंकिंग सॅटेलाइट असे नाव देण्यात आलेले आहे याला. तर हा उपग्रह एका अनोख्या तंत्रज्ञानाचा वापर करेल, ज्यामुळे उपग्रह डेटाचे विश्लेषण करू शकेल तर स्वायत्तपणे निर्णय देखील घेऊ शकणार आहे. यानंतर पुढील प्रश्न तिसरा आहे. तर ISSF विश्वचषक 2025 मध्ये आपले भारत कोणत्या स्थानावर राहिलेला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तृतीय स्थानावर आपला भारत देश राहिला होता. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर म्युनिक येथे झालेल्या ISSF विश्वचषक रायफल पिस्तूलमध्ये आपल्या भारताने 4 पदकांसह आपली मोहीम संपवली आहे. तर 2 सुवर्ण आणि 2 कांस्य पदक तालिकेमध्ये भारत चीन आणि नॉर्वे नंतर तिसऱ्या स्थानावर राहिला आहे. तर विद्यार्थ्यांनो, अर्जेंटिनातील ब्युनोस आयर्स येथे झालेल्या 2025च्या हंगामातील पहिल्या ISSF विश्वचषकामध्ये भारताने 8 पदके जिंकली. तर त्यामध्ये आहेत 4 सुवर्ण पदके, 2 रौप्य पदके आणि 2 कांस्य पदकांचा समावेश. यानंतर या पदक तालिकेमध्ये आपला भारत चीननंतर दुसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, पेरूची राजधानी लिमा येथे झालेल्या दुसऱ्या विश्वचषकामध्ये भारतीय नेमबाजांनी 7 पदके जिंकली. तर यामध्ये 2 सुवर्ण पदके, 4 रौप्य पदके आणि 1 कांस्य पदक तालिकेमध्ये चीन आणि अमेरिकेनंतर ते तिसऱ्या स्थानावर राहिला आहे. यानंतर चीनचे निंगबो शहर 7 ते 15 सप्टेंबर 2025 दरम्यान पुढील विश्वचषक स्पर्धा आयोजित करणार आहे, ही लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तर आंतरराष्ट्रीय शूटिंग स्पोर्ट फेडरेशन म्हणजेच ISSF विषयी आपण याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झाली ISSF ची 1907 मध्ये, मुख्यालय म्युनिक जर्मनी आणि सध्याचे अध्यक्ष आहेत लुसियानो रोसी हे सध्याचे अध्यक्ष.
यानंतर पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या या प्रश्नाकडे. तर विद्यार्थ्यांनो, संरक्षण क्षेत्रामध्ये सायबर लवचिकता वाढवण्यासाठी कोणत्या देशाने सायबर सुरक्षा सराव नुकताच सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आपल्या भारत देशाने सुरू केला आहे. कोणत्या देशाने? तर आपल्या भारत या देशाने. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर देशाची सायबर लवचिकता वाढवण्यासाठी विशेषतः संरक्षण क्षेत्रामध्ये जून 2025 मध्ये सायबर सुरक्षा नावाचा एक व्यापक सायबर सुरक्षा सराव सुरू करण्यात आला. तर ऑपरेशन सिंदूर दरम्यान देशावर झालेल्या महत्त्वपूर्ण सायबर हल्ल्यांच्या वृत्तानंतर या सरावाला महत्त्व प्राप्त झालेले दिसून आले. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. तर तुमच्यासाठी मी अहमदाबाद विमान अपघाताचा खूप महत्त्वाचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्यामध्ये मी एकूण 15 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण घेण्याचा प्रयत्न केला आहे. तर या एकाच व्हिडिओमध्ये तुमचा सर्व कॉन्सेप्ट क्लिअर होणार आहे मित्रांनो अहमदाबाद विमान अपघाताचा. जर तुम्हाला हा व्हिडिओ पाहायचा असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या डेच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट मी फक्त 100 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 100 लाईक. तर मला अशी अपेक्षा आहे की सर्वांनी 100 लाईक लवकरात लवकर पूर्ण करावे. आणि आपल्या शेवटी जे मी तुमच्यासाठी चालू घडामोडीचे प्रश्न देत असतो, झालेल्या चालू घडामोडीचे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा, एवढीशीच माझी अपेक्षा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाला सुरुवात करूयात. यानंतर पुढील प्रश्न पाचवा, आणि हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 1 जून पासून पावसामुळे किती लोक मृत आणि जखमी झाले आहेत असा आकडा 18 जूनला दिला गेला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 18 मृत आणि 65 जखमी झाले आहेत. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 1 जून पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये 18 मृत आणि 65 जखमी झाल्याचे आकडे समोर आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न सहावा पाहूया. तर भारतीय सेनाने नुकतीच रुद्रास्त्रची यशस्वी चाचणी केली आहे, तर ते काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, ते आहे UAV drone. काय आहे ते? तर UAV drone. ठीक आहे, तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर रुद्रास्त्र UAV ची वैशिष्ट्ये काय आहे? तर उड्डाण पद्धती वोल्ट हेलिकॉप्टर सारखी टेक ऑफ लँडिंग आणि मर्यादा रेंज आहे 170 किलोमीटर पर्यंत, हवेतील वेळ 1.5 तास. यानंतर अस्त्र क्षमता अचूक हल्ल्यासाठी एअर बर्ड्स गोळा. यानंतर निगराणी प्रणाली real time HD camera sensor आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, ऑपरेशन पायलट शिवाय आपोआप मिशन पार पाडतो आणि याचा उपयोग का होतोय? तर सीमारेषेवरील लक्ष ठेवणे, अचूक हल्ले करणे आणि दुर्गम भागामध्ये मिशन पूर्ण करणे. तर यानंतर विद्यार्थ्यांनो, याचे महत्त्व काय आहे? तर भारतीय सेनेची स्वदेशी सामर्थ्य वाढते आणि परदेशी ड्रोनवर असलेली अवलंबनता कमी होते. यानंतर युद्धाच्या वेळेमध्ये जलद प्रतिसाद देता येतो आणि हाच रुद्रास्त्र UAV drone भारताच्या आत्मनिर्भरतेचा एक आदर्श उदाहरण आहे आणि यामुळे लष्करी दृष्टीने आपला भारत अधिक मजबूत देखील होत चालला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सातवा. तर योगा कनेक्ट ग्लोबल समिटचे आयोजन नुकतेच कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, नवी दिल्लीमध्ये नुकतेच करण्यात आले आहे. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर योगा कनेक्ट हे इंटरनॅशनल डे ऑफ योगा 2025च्या कार्यक्रमामधील मुख्य इव्हेंट ठरले व योगा भवन न्यू दिल्ली येथे यशस्वीपणे पार पडले. त्यातून योग वेलनेस समुदायाला जागतिक पातळीवर संवाद साधण्यासाठी संधी देखील मिळालेली आहे. यानंतर पुढील आठवा प्रश्न पाहूयात आपण. तर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, सायप्रस या. कोणत्या? तर सायप्रस या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकतेच सायप्रस या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर त्यांनी 16 जून 2025 रोजी सायप्रसच्या सर्वोच्च नागरिक सन्मान Grand Cross of the Order of Makarios 3 या अंकिताने गौरविण्यात आलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपल्या भारतामध्ये कोणत्या वर्षानंतर महिला वन डे क्रिकेट वर्ल्ड कपचे आयोजन करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, 2013 नंतर. किंवा तर 2013 नंतर. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये महिला वन डे क्रिकेट वर्ल्ड कपचे आयोजन अखेर 2013 नंतर पुन्हा 2025 साली होणार आहे. तर 2013 मध्ये आपल्या भारताने तिसऱ्यांदा महिला वन डे विश्वचषकाचे आयोजन केले होते. यानंतर विद्यार्थ्यांनो, नंतर 2025 मध्ये आपला भारत आणि श्रीलंका मिळून सह आयोजक म्हणून महिला वन डे विश्वचषकाचे आयोजन होणार असल्याचे ठरले आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न पाहणार आहोत आपण. तर मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या प्रश्नाकडे. तर खालीलपैकी कोणाला कमांडर ऑफ ब्रिटिश एम्पायर सन्मान नुकताच देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, लीना नायर यांना. कोणाला? तर लीना नायर यांना. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर लीना नायर यांना Commander of the Order of the British Empire म्हणजे CBE सन्मान मिळाला आहे. तर त्या फ्रान्समधील प्रसिद्ध फॅशन हाऊस चॅनलच्या सध्याच्या CEO आहेत. तर या पुरस्काराबद्दल आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात विद्यार्थ्यांनो. तर CBE काय आहे? तर CBE म्हणजे Commander of the Order of the British Empire. तर हा ब्रिटिश साम्राज्याचा एक प्रतिष्ठित सन्मान आहे.
तर विद्यार्थ्यांनो, लीना नायर यांना का मिळाला? तर त्यांना किरकोळ आणि ग्राहक क्षेत्रातील नेतृत्वासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. यानंतर पुरस्कार कोणाकडून मिळाला त्यांना? तर विंडसर कॅसल येथे प्रिन्स विल्यम यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी अपेक्षा करतो. आणि विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांना प्रश्नाचे उत्तर येतच असेल त्यांनी प्लीज कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगण्याचा प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, इस्रायल इराण संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आपल्या भारताने कोणती भूमिका घेतली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.